माझं नाव नंदिनी अमोल शिंदे. माझे सासरे आणि माझे चुलत सासरे काकासाहेब कौशनाथ शिंदे हे सावत्र भाऊ आहेत. यांनी आमच्या रस्त्यामध्ये शेड बांधलं आहे. ते शेडमधून आमचा रस्ता होता घराचा, ते आम्हाला रस्त्यामध्ये येण्या जाण्यासाठी त्रास देत होते आणि महिना झाले तसे आमच्या अंगणात शेण फेकत होते. तर मी त्यांना शेण का फेकती असं म्हणून सुरेखाबाई काकासाहेब शिंदे यांना विचारायला गेली, तर यावरून आमचे वाद झाले आणि तिने मला रस्त्यातून येण्या जाण्यासाठी बंदी घातली, रस्त्यातून येण्या जाण्यासाठी बंदी घातली. आणि मी सकाळी रस्त्यातून जात असताना सुरेखाबाई काकासाहेब शिंदे हिने मला धरले आणि त्यांची सासू परिगाबाई कौशनाथ शिंदे यांनी पण मला धरले आणि मला सुरेखाबाई कौशनाथ शिंदे यांनी कोयत्यानी मारहाण केली. माझ्या डोक्यात डायरेक्ट कोयता टाकला आणि त्यांचे मुलं ओंकार काकासाहेब शिंदे, साई काकासाहेब शिंदे यांनी माझ्या हातावर मारहाण केली, बांबूने आणि बॅटीने मारहाण केली. माझ्या पूर्ण शरीरावर बांबूने आणि बॅटीने मारहाण केली. माझ्या पूर्ण शरीरावर वळ आहेत, पण मी आता तुम्हाला हातावरचे आणि पायावरचे दाखवू शकते, पूर्ण शरीरावरचे दाखवू शकत नाही. जर दाखवायची वेळ आली तर ती पण दाखवणार. काकासाहेब कौशनाथ शिंदे हे ग्रामपंचायत सदस्य असून ते सदस्यपदाचा वापर करून आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करीत आहेत. आमच्या घराची नोंद पण झाली होती, पण काकासाहेब कौशनाथ शिंदे यांनी आमच्या घराची नोंद उडवली आणि आमच्या घराची ऑर्डर पण निघली होती, रस्त्याची ऑर्डर, ती ऑर्डर पण त्यांनी पैसे भरून कॅन्सल केली. आणि आम्ही आमच्या तक्रारी ग्रामपंचायतमध्ये, तहसीलमध्ये, ग्रामसेवक सगळीकडे टाकलेले आहेत, तरी कोणीच म्हणजे आमचं मनावर घेईना. तर आम्हाला न्याय द्यावा हीच माझी विनंती आहे. त्याला उदयला पण भीती आहे, तो 3 दिवस झाले घरी आहे, शाळेत जात नाही, कारण की त्या बाईनं उदयला पण धमकी दिली आहे की तू जर इथून रस्त्यातून गेला तर तुझ्या सायकलचे टायर काढण्यात येईल किंवा तुला दगडफेक होईल, त्यामुळे तू इथून रस्त्यातून जाणे येणे बंद करणे. ती सतत आम्हाला धमकी देत आहे, आतमध्ये राहायचं, बाहेर सुद्धा यायचं नाही, माझ्या रस्त्यातून जायचं नाही, अशी ती आम्हाला धमक्या देत आहे कालपासून.